जुन्नर तालुक्यातील पेमदरा येथील उत्तम वायदंडे यांना जुन्नर पंचायत समिती, जुन्नर तहसील कार्यालय व पेमदरा ग्रामपंचायतीकडून सहकार्य मिळत नाही. त्याचबरोबर दोषींवर कारवाई केली जात नाही, दोषींना पाठीशी घातलं जाते. या मागणीसाठी जुन्नर या ठिकाणी वायदंडे यांनी उपोषण सुरू केले आहे. त्यांचे या संदर्भामध्ये नेमक्या मागण्या काय आहेत, संबंधित अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे, याबाबतचा विशेष ground report. Bureau report, Vighnahar Times, Junnar. Sir, आपण उत्तम वायदंडे यांच्या आरोग्याची तपासणी केलेली आहे. कुठल्या कुठल्या तपासण्या केल्या आणि काय आढळलं?
अ, ते आजच उपोषणाला बसलेले आहेत. त्यांना अजून काही लक्षणं काही जाणवत नाहीत. आपण त्यांची शारीरिक तपासणी केलेली आहे. अ, तर आता सध्या त्यांची प्रकृती स्वस्थ आहे. त्यांना अजून काही लक्षणं जाणवत नाहीत.
सर, आपलं नाव काय आणि आपण नेमके कुठून आलात?
अ, माझं नाव डॉक्टर राहुल सरदे आहे. मी ग्रामीण रुग्णालय जुन्नरमधून यांच्या आरोग्य तपासणी करण्यासाठी आलेलो आहे.
Thank you sir. Junnar panchayat समिती आणि जुन्नर तहसील कचेरी या ठिकाणून काही मुद्द्यांवर न्याय मिळत नाही या मागणीसाठी उत्तम वायदंडे यांचं जुन्नर तहसील कचेरीच्या म्हणजे धान्य बाजाराच्या कडेला आज सकाळपासून उपोषण सुरू झालेलं आहे. त्यांच्या नेमक्या मागण्या काय काय आहेत या संदर्भात आपण प्रथम त्यांच्याकडनं जाणून घेऊ. भाऊ नमस्कार, तुम्ही आज इथे उपोषणाला बसलेले आहात, अन्नत्याग आमरण उपोषण, तुमच्या मागण्या काय काय आहेत?
नमस्ते सर. सर, माझ्या मागण्या आता अ, ज्यावेळेस पंधरा पंधरा म्हणजे सत्तावीस मे रोजी मला ग्रामपंचायतमधून सरपंचबाईंनी अ, हकालपट्टी केली होती हुसकून दिल्याच्या संदर्भातले बाहेर, हो, बाहेर काढलं होतं ग्रामपंचायतमधून.
बाहेर काढलं
मी अभ्यासिका संदर्भात मी त्यांना विचारणा करण्यासाठी अधिकाऱ्यांना, प्रशासनाला,
सरपंच मॅडमने तुम्हाला बाहेर काढण्याचं कारण काय?
तर अ, एक आपल्या दलित वस्तीसाठी अभ्यासिका आली होती. त्या ठिकाणी ती दलित वस्ती अंतर्गत मी त्याचा पाठपुरावा केला. गेले वर्षभरापासून मी त्याचा पाठपुरावा करत होतो. ती समाज कल्याण विभागा विभागाकडनं मंजूर होऊन ती अ, मला कळालं त्याची ऑर्डर झाली म्हणून मी त्याचा पाठपुरावा केला. मला ती प्रत दिली अ, यांच्याकडून, भालेराव साहेबांकडून मी घेतली. सर म्हणलं मग त्याच्यानंतर मी परत ग्रामपंचायतमध्ये गेलो, चौकशी केली का गेले जर सहा महिने झाले ती आमच्या वस्तीत ती अभ्यासिका का बसवली नाही म्हणून मी ती पाहायला गेलो.
अभ्यासिका म्हणजे नेमकं काय असतं?
अ, त्याच्यामध्ये कम्प्युटर, त्याच्यानंतर त्याचे पी सी, त्याच्यानंतर एक यू पी एस आणि पुस्तक, संगणक सेट, खुर्च्या, टेबल वगैरे ते पूर्ण सेट असतो.
संगणक सेट आणि पुस्तकं पण. मग आता सरपंच मॅडमने तुम्हाला बाहेर काढलं म्हणजे शिपायामार्फत बाहेर काढलं, ढकलून दिलं का काय केलं काय नाही?
नाही, त्यांनी स्वतः मला तिथून त्या पी सीला हात लावू नको, मी त्यांना जो पी सी नंबर बघत होतो मी पाहायला गेलो. मी तक्रारी अर्जाच्या अनुषंगाने तिथं विस्तार अधिकारी आलेले होते, त्यांच्या समवेत ती घटना झालेली. त्यांनी पण ती त्याची सत्यता ती पडताळलेली, स्वतः पाहिलेली, मला कशा पद्धतीची हिनची वागणूक दिलेली.
आता ग्रामपंचायतीची प्रॉपर्टी ही सगळ्यांची असते, तुम्ही ते पाहू शकता, हात लावू शकता. फार फार तर ते कॉम्प्युटरमध्ये काय उच्चक पाचक करू शकत नाही, इथपर्यंत ठीक आहे ना, तुम्ही हात तर लावू शकता ना.
हो सर, हो सर. मग मी तेच सगळ्यांच्या समोरच, अधिकाऱ्यांच्या समोरच त्यांना म्हणत होतो, जो पी सी नंबर आहे तो मला द्या, मी प्रश मी समाज कल्याण अधिकारी अधिकाऱ्याकडनं मी चौकशी करून हाच पी सी नंबर आहे, मला शंका होती का हा पी सी नाही म्हणून. त्या संदर्भात
आता तुम्ही त्यांच्याशी तुमची काय शाब्दिक चकमक किंवा काय तुम्ही म्हणते बाहेर काढलं, मग त्या संदर्भात कुठे तक्रार केली का?
हो, मी त्या संदर्भात मी डिपार्टमेंटला तक्रार केली होती, पोलीस डिपार्टमेंटला आणि आपल्या गटविकास अधिकाऱ्यांना पण.
कुठल्या डिपार्टमेंट?
मी
नाही, पोलीस स्टेशन म्हणजे कुठे? बेल्हेला, ओतूरला, जुन्नरला, अच्छा आळेफाट्याला.
आळेफाटा आळेफाटा पोलीस स्टेशन. हो, तर मी लिख नाही, तोंडी स्वरूपात मी तक्रार केली होती.
काय लेखी का तोंडी?
मी काही लिखित त्यावेळेस दिली नाही, पण पी आय साहेब म्हटले होते, त्या अनुषंगाने मी कारवाई.
त्यावेळेस कोण पी आय होते
सरांचं नाव मला सांगता येणार नाही.
माहित नाही.
हो
आता तुमची त्या संदर्भात मागणी काय? म्हणजे सरपंच मॅडमनी तुम्हाला बाहेर काढलं किंवा जे तुमची मागणी असेल त्या संदर्भात तुमची अपेक्षा काय आहे, मागणी काय आहे?
सर, माझी अपेक्षा काय आहे का, जर मला एक दलित कुटुंबाला आणि आमचं आदिवासी कुटुंब आहे तिथं इतकी हीन दर्जाची वागणूक देत असेल तर आमच्या समाजावरती अन्यायच होतोय. म्हणजे काय झालं त्यावेळेस मला ग्रामपंचायतमध्ये हाकलून दिलं, त्याच्यानंतर ती अभ्यासिका आज तागायत बसली नाही, त्याच्यानंतर बाईट संदर्भात गेले आता वर्ष म्हणजे सहा महिन्यापूर्वीची मी चौकशी लावली होती उच्चस्तरीय, आता दोन महिने आले, त्याच्यानंतर ती ही जी घटना झाली दोन महिने आले, सत्तावीस हो सत्तावीस मेला आता दोन महिने होऊन गेले.
किती दिवसांची घटना आहे? नाही, तुम्हाला बाहेर काढलं ते किती दिवस झाले? दोन महिने. तुमची पोलिसांकडून काय अपेक्षा आहे?
सर, पोलिसांकडून हीच अपेक्षा आहे की सदर त्या महिलेवरती ॲट्रॉसिटी ऍक्ट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होणे अपेक्षित आहे आणि कडक शासन झालं पाहिजे.
आता ॲट्रॉसिटी कायद्याचे निकष बदललेले आहेत, त्यांचे सगळे पुरावे वगैरे लागतात, जर ते दोषी असतील तर त्यांच्यावर कारवाई व्हावी. मुद्दा क्रमांक दोन.
सर, मुद्दा क्रमांक दोन, तर चौदा वित्त आयोग, पंधरा वित्त आयोग आणि सोळा वित्त आयोग या संदर्भातली सखोल चौकशी होण्याची, उच्चस्तरीय चौकशी होण्याबाबतचं मी पत्र दिलेलं आहे.
नाही म्हणजे काय चौकशी व्हावी म्हणजे त्या रकमेचा अपहार झालाय का वेगळ्या कामाला पैसे वापरलेत, दाखवलं वेगळं केलं वेगळं, नेमकं काय झालंय?
हो, आपण झालेलं आहे. पंधरा टक्के म्हणजे त्यांनी जे वापर केला किंवा त्याच्यानंतर जे तेरा वित्त आयोग, चौदा वित्त आयोगातली काही कर्मचाऱ्यांच्या नावाने बोगस बिलं काढलेली, त्यांना पगार भत्ता दिला किंवा राहणीमान भत्ता, ह्या त्या गोष्टी मी तर त्या विचारात पडलो. काही असे तीन तीन लाखाचे काही चेक देण्यात आलेले की ते मला पण असं वाटलं का जर तीस तीन लाखाचा चेक जर हा गव्हर्नमेंट कर्मचाऱ्याला सुद्धा एवढा पगार राहणीमान भत्ता भेटत नाही, जर तीन तीन लाखाचा चेक म्हणजे बोगसच आहे ना सर.
या संदर्भात तुम्ही तक्रार कधी केली होती आणि कोणाकडे केली होती?
मी गेले दोन वर्षापासून मी त्याचा पाठपुरावा करतोय संदर्भात. मी माळी साहेब पण होते.
मग पंचायत समितीकडून न्याय मिळत नाही?
हो सर, मी आता गेले पाच वर्ष आले मी या संदर्भात मी पाठपुरावा करतोय, पण काय करणार.
तुम्ही मागे एकदा उपोषण केलं होतं ना याच विषयावर, मग तेव्हा काय सांगितलं होतं?
हो सर, मी गेल्या वर्षी उपोषण केलं होतं. त्यावेळेस माझ्या अर्जाच्या अनुषंगाने, निवेदनाच्या अनुषंगाने कारवाई होईल अशा संदर्भात
कोणी कोणी लेखी दिलं होतं?
बीडीओ साहेबांनी, माळी साहेबांनी लेखी आश्वासन दिलं होतं. तहसीलदार आपले
सबनीस साहेब असतील ना?
सबनीस साहेबांनी पण मला लेखी पत्र दिलं होतं. ते स्वतः इथं आले, ते उपोषणाच्या स्थळी त्यांनी सांगितलं होतं ही कारवाई होईल, पण त्याच्यानंतर सरांची बदली आली आणि मग तो विषयच स्टॉप झाला. सर
आता तुम्ही ते चौदावा वित्त आयोग, पंधरावा वित्त आयोग जे काय अनियमितता आहे, आम्ही बीडीओ साहेबांना भेटलो, त्यांची बाईट घेतलेली आहे. त्यांचं म्हणणं असं आहे याच्यामध्ये जर काही अनियमितता असेल, सरपंच ग्रामसेवक दोषी असेल, त्याचे स्वतंत्र अधिकारी नेमून चौकशी केली जाईल, दोषींवर कारवाई केली जाईल, असं त्यांनी कॅमेऱ्यासमोर सांगितलेलं आहे. पण तुमचं म्हणणं काय?
सर माझं म्हणणं हेच आहे, जर समजा दलित वस्तीला जाणार रस्ता असो किंवा
नाही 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 ह्या मुद्द्यावर बोला अगोदर. हा जो मुद्दा आपण मांडला ना की चौदावा वित्त आयोग, पंधरावा वित्त आयोग, सोळावा वित्त आयोग जे काय असतील त्या संदर्भामध्ये स्वतंत्र अधिकारी नेमून त्याची चौकशी केली जाईल, दोषींवर कारवाई करू, असं त्यांनी कॅमेऱ्यावर सांगितलेलं आहे. तुमची भूमिका काय?
सर मग त्या पद्धतीने जर बीडीओ साहेब जर कारवाई करीत असेल तर मग त्यांच्या याला माझं पण हे असेल, कारवाई व्हायला पाहिजे.
कारवाई व्हायला हवी. पण पुढचा मुद्दा
आणि त्याच्यानंतर जो आपले जलजीवनची लाईन होती कुंभार्डी ते नॅशनल हायवे ते कुंभार्डी, गेले तीन चार वर्षापूर्वी तिथं नवीन पाईपलाईनसाठी लाखो रुपयाचा निधी वापरण्यात आला, पण ती प्रत्यक्षात लाईन नाही. त्याच्यानंतर गावठाण ते खटकाळी
नाही, हा मुद्दा आपण क्लिअर करू. तुम्ही जो पाईपलाईनचा मुद्दा मांडला, तुम्ही ते निवेदन मला पण दिलेलं आहे. त्या निवेदनासंदर्भात मी बीडीओ साहेबांशी बोललो. त्यांचं म्हणणं असं आहे का ती जी पाईपलाईन आहे ती नवीन केलेली नाही, जुनी दुरुस्त केलेली आहे. नवीन जे जुनी दुरुस्त करून नवीन दाखवली, त्याचं बिल खोटं काढलं, असा प्रकार घडलेला नाही. जुनी पाईपलाईन फक्त दुरुस्त केली, कुठलंही चिटिंग नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही नाही जी नॅशनल हायवे ते कुंभार्डी रस्त्यातली जी पाईपलाईन हो, तर ती पण तसंच प्रकार झाला ना.
पाईपलाईन आहे,
त्याची का
त्यांचं म्हणणं असं आहे भाऊ की ती जी पाईपलाईन आहे नवीन, म्हणजे जुनी दाखवून नवीनचं बिल काढलं असं नाही, जुनी पाईपलाईन दुरुस्त केलेली आहे आणि त्याचं बिल सुद्धा जुन्याचं काढलं असं त्यांचं म्हणणं आहे.
ह्या संदर्भात जुन्याचं बिल काढलेलं असं म्हणणं आहे कसं, पण त्या संदर्भात मी माहिती मागवली होती यांना आपल्या ग्रामपंचायतीला. आज तागायत मला ती दिलेली नाही. माझ्याकडे सगळे माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दिले, आम्ही लेखी माहिती मिळावी.
मी त्याची तुम्हाला लेखी माहिती मिळावी.
आणि त्याच्यानंतर जो आमचा येण्या जाण्याचा रस्ता आहे वहिवाटीचा, गेले तीन रस्ते मंजूर झाले. एक नॅशनल हायवे ते स्मशानभूमी रस्ता, नॅशनल हायवे ते बोमाराज मंदिर रस्ता आणि बोमाराज मंदिर ते स्मशानभूमी रस्ता, असे तीस लाखाचे तीन रस्ते मंजूर झाले. ते प्रत्यक्षात
कुठल्या फंडातून मंजूर झालं,
गौण खनिज म्हणून काहीतरी आमदार निधीतलं टार्गेट नुसार नाही, त्यांनी ते एकच रस्ता पूर्ण दाखवला, तीस लाख रुपये त्याच्यात अपार झाला.
तो काही निधी परत गेला का मग? असे अपार झाला. त्यांचं म्हणणं आहे त्या प्रकरणाची चौकशी होईल, दोषींवर कारवाई होईल.
चौकशी कारवाई झाली पाहिजे.
पुढचा मुद्दा
त्याच्यानंतर जे विषय उत्खननाचा विषय, तर आमच्या आणि पठारावरती बेकायदेशीररित्या
नाही, महसूलचा मुद्दा आपण घडीभर बाजूला ठेवू. अगोदर आपण तहसीलचे मुद्दे सगळे संपवून टाकू. सॉरी, आता पंचायत समितीचे मुद्दे संपवून टाकू. पंचायत समितीचे मुद्दे संपले का?
बीडीओ साहेबांचा एक याचा विषय, जुन्नर तालुक्यात पंधरा वर्ष जे अधिकारी आहेत ते वर्षानुवर्ष ते अधिकारी आपल्या तालुक्यातच आहेत, पण त्याची काही बदली होत नाही. या संदर्भात मी वारंवार तक्रारी अर्ज दिलेले आहेत.
त्या संदर्भातही तुमच्या निवेदनानुसार मी त्यांच्याशी बोललो. तुम्ही उदाहरण सांगितले ते कुठले शेंडकर मॅडम, त्यांचं म्हणणं असं आहे का त्यांची तालुकावट बदली झालेली आहे,
हा हा त्यांची शिरूरला बदली आली माझ्या पत्राच्या अनुसार.
बदली झालेली आहे पत्राच्या अगोदर असं त्यांचं म्हणणं आहे.
पत्राच्या नाही, मी त्याच्या आधी पण पत्र दिले नाही सर.
ठीक आहे, बदली झाली कदाचित तुमच्या निवेदनाप्रमाणे झाली
हा हा तो मुद्दा. हा त्याच्यानंतर एक अनुसूचित जाती जमातीच्या सामाजिक प्रयोजनासाठी चाळीस गुंठ जागा मागणी केली. मी गेले पाच सहा वर्षापासून मी त्याचा फॉलोअप, समाज मंदिर, दफनभूमी आणि रस्त्यांसाठी.
आहे समाज मंदिरासाठी. आता त्यांचं दुसरं असं म्हणणं आहे की तुमच्या गावामध्ये ऑलरेडी एक समाज मंदिर आहे, म्हणजे मंदिराच्या बाजूला दुसरं जर समाज मंदिर बांधायचं असेल किंवा जागा हवी असेल तर वरिष्ठांची परवानगी घ्यावी लागेल. तसं मी पत्रव्यवहार जिल्हा परिषदेला सीओकडे करतो, मंजुरी आली त्याप्रमाणे अंमलबजावणी करतो असं त्यांनी कॅमेऱ्यावर सांगितलंय.
आणि मग त्या संदर्भात मी सांगतो, जर ज्यावेळेस दलित वस्तीचा जो समाज मंदिर बांधकाम करण्यात आलं तर ते आमच्यावरती वारंवार अन्यायच करत आले सर. आमच्या वस्त्या सोडून यांनी समाज मंदिर बोगस ठिकाणी
आता समाज मंदिर जे बांधले त्याच्या बाजूला आसपास दलित वस्ती कुठंच नाही.
कुठंच नाही. त्याची चौकशी स्वतः तुम्ही ऑन कॅमेरा, मी पण येतो, जर खोटा असेल तर माझ्यावर कारवाई करावी सरांनी.
आता ते समाज मंदिर कुठल्या साली बांधले?
माझ्या वडिलांच्या काळामध्ये बांधलेले ती मला पण आठवत अंदाजे कमीत कमी तीस तीस वर्षाच्या आसपास झालेला असेल.
किती वर्ष अंदाजे? मग त्यावेळेला तुमची लोक त्या गावात राहत असतीलच, मग त्यांनी कोणी विरोध नाही केला का?
हो, आता अडाणी अडाणी लोक होती त्यावेळेस आणि त्यावेळेस बांधून घेतलं.
तेव्हा काही बाबा अडाणी लोक?
आता गेले चार वर्षापूर्वी दलित वस्ती अंतर्गत रस्ते पण त्या तंटमुक्ती अध्यक्ष बेलकरनी ती पण बाईट दिली का आम्ही सगळे रस्ते दलित वस्ती रस्ते असो किंवा त्यांच्या योजना सामाजिक प्रयोजनाच्या ज्या योजना आहेत त्या आम्ही स्वतः गावात करून घेतो, अशी पण त्यांनी बाईट दिलेली.
आता माझ्या माहितीप्रमाणे एकाच गावात दोन दोन समाज मंदिर होत नाही. कदाचित माझी माहिती चुकीची असेल, पण त्यांनी असं सांगितलं की याबाबतचा अहवाल वरिष्ठांना पाठवू जिल्हा परिषदेला, त्यांच्याकडनं विशेष बाब म्हणून जर मंजुरी आली तर तुमच्या ठिकाणी सुद्धा वस्तीच्या ठिकाणी समाज मंदिर व्हायला पाहिजे, तसं करू. अर्थात त्यांनी अगोदर जर चुकीच्या ठिकाणी बांधला असेल तर त्यावेळेचे अधिकारी काय पाहून काम करत होते हे सुद्धा दुर्दैव आहे. दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हायला हवी. पुढचा मुद्दा,
हो सर. आणि म्हणजे त्या ठिकाणी आता आदिवासी आदिवासी वस्ती पण आहे, त्या ठक्कर बाप्पाच्या समाज मंदिरासंदर्भात मी वारंवार पाठपुरावा केला. वीस लाखाचं समाज मंदिर टी एस केलं वडगेराव साहेबांनी, सगळं मी ती प्रोसेस केली. त्याला सुद्धा ती त्यांनी हरकत घेतली, ती काही होऊन नाही दिलं. ते म्हणजे आजपर्यंत असता काय ते ते सुद्धा समाज मंदिर झालं असतं.
कोण करून देत नाही?
स्वतः सरपंच सरपंच ग्रामपंचायत मीनाक्षी काय नाव जयश्री गाडेकर म्हणून.
कोण सरपंच? त्यांचा विरोध काय, त्याचं कारण त्यांनी सांगितलं असेल ना?
आजपर्यंत मला मी गेले दहा वर्ष आले मी त्यांच्या विरोधात पॅनल उभं नाही नाही दहा वर्षापासून मी पॅनल उभं करतोय मी दोन पंचवार्षिक, आणि आता ह्यावेळेस पण मी त्यांच्या विरोधात पॅनल उभं केलं ग्रामपंचायत.
दहा वर्ष सरपंच त्या किती जागा विजय झाल्या?
आमची एक पण विजय होऊन नाही दिली सर, एवढ्या पद्धतीने त्यांनी.
तर काय लोकशाही आहे, मतदार तर कोण मॅनेज करत नाही का? त्यांनी काय मॅनेज केले
नाही आता ते सांगता येणार नाही सर. ते महिला म्हणजे पुरुषाच्या जागेवर महिला निवडून येऊन आज त्यांनी पदाचा गैरवापर करायला सुरुवात केली आमचं.
नाही? पुरुषाच्या जागेवर महिला म्हणजे मला मुद्दा नाही कळला.
म्हणजे ज्यावेळेस इलेक्शन लागलं होतं पुरुषाची जागा होती त्या ठिकाणी पुरुषच निवडून यायला पाहिजे होता, तर तिथं महिलेनी फॉर्म भरला आणि तिथं निवडून आले. आणि त्याच्यानंतर तीन नंबर एक नंबर वार्डमध्ये
कुठल्या वार्डमध्ये? एक वार्ड, एक नंबर वार्डमध्ये किती जागा?
तीन जागा,
तीन जागा. कुठल्या कुठल्या वर्गासाठी?
एक ओबीसी आरक्षण होतं तिथं, एक महिला सर्वसाधारण आणि एक पुरुष होतं.
आता एक लक्षात घ्या, म्हणजे गैरसमज नको, पुरुष आरक्षण सर्वसाधारणमध्ये नसतं. सर्वसाधारणचा अर्थ असा तिथं कुठल्याही जातीचा पुरुष महिला उभं राहू शकतं. आता ज्या ठिकाणी तुम्ही पुरुष म्हणताय असं पुरुष आरक्षण नसतं, तिथं संबंधित व्यक्ती ती महिला उभी राहू शकते. लोकांनी निवडून दिलं ते विजयी होऊ शकतात.
हा मग आता त्या संदर्भात मी काही लय माझा एवढा
पुढचा आक्षेप काय?
पुढचा आक्षेप आता त्यांनी समाज मंदिराचा जो विषय होता माझा
तो मुद्दा संपला. आता अजून एक तुमचा मुद्दा राहिला, ते कर्मचाऱ्याचा काहीतरी मुद्दा तुमचा होता तो.
कर्मचाऱ्याचा मुद्दा
तुमच्याकडे निवेदन आहे,
तर त्यांनी काय केलं, बोगस बिल त्यांच्या नावावरती काढलेली आहेत.
कशाची बिल?
काय म्हणतात त्याला, पगार फरक वगैरे ते काही असे लाखो रुपयाचे चेक त्यांच्या नावे काढलेले.
त्यांनी असं सांगितलं की तो सुद्धा मुद्दा चौकशीमधून जे निष्पन्न होईल त्यांच्यावर कारवाई केली जाईल. आम्ही चौकशी समिती नेमलेली आहे तिघांची, दोषी असेल तर त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
त्या मुद्द्याशी मी आता त्यांनी जर कारवाईचे आश्वासन देत असेल,
तसं त्यांनी व्हिडिओ म्हणजे कॅमेरा आहे, त्याची बातमीत पण होणार आहे. आम्ही ना तुमची विरोधात ना त्यांची बाजू घेऊन काही प्रश्न नाही. आता राहिला प्रश्न महसूलचा. महसूलची तुमची तक्रार काय?
महसूल विषयासंदर्भात गेले आता दोन तीन वर्षापासून मी सर आलेत गेल्या वर्षी आपले शेळके सर, शेळके साहेबांना मी वारंवार फॉलोअप करतो का बेकायदेशीररित्या उत्खनन चालू आहे आण्यामध्ये आणि पेमदरा हद्दीमध्ये भरपूर अशा गाड्या असतात.
शेळके सर, सुनील शेळके.
त्या ठिकाणी आमची सरदार पटेल हायस्कूल शाळा आहे, येता जाता एखादी समजा हायवा मोठे एकदम स्पीडमध्ये जातात, जर त्या मुलांवरती काय झालं, आपत्ती आली मोठी, याला जबाबदार कोण म्हणून मी वारंवार तक्रारी अर्ज त्यांच्या लेखी स्वरूपातली शाळेचे सरदार पटेलचे पण पत्र मी प्रशासनाला पाठवले, कलेक्टर साहेबांना पण दिले, तहसीलदारांना पण दिले. त्या वारंवार त्या तक्रारीच्या अनुषंगाने साहेबांनी वर्ष आलं काही कारवाईच्या अनुषंगाने जे उत्खनन झालं तिथं काही पंचनामे केले होते, त्या अनुषंगाने कारवाईच नाही आली. म्हणजे एक ठोस अशी कारवाई अकरा महिन्यामध्ये म्हणजे वर्षभरात झाली नाही, म्हणून मी वारंवार फॉलोअप घेतला, म्हणून होत नाही म्हणून मी उपोषणाला बसलो. आणि पण त्यांनी आता कारवाई काल परवा दिवशी मला पत्र दिले का त्या कारवाईच्या अनुषंगाने मला पत्र दिले की एवढ्या लोकांवरती कारवाई केली आणि एवढ्या गाड्या पकडल्या त्यांनी.
मग आता जर त्यांनी तुम्हाला लेखी दिले, रासकर मॅडमनी माझ्याकडे पण बाईट दिलेली आहे की ज्या म्हणजे आणि आणि पेमदऱ्यामध्ये मुरुम काढायला कोणाला परवानगी दिलेली आहे, कुणी रॉयल्टी भरलेली आहे, आणि जर कोण नियम बाह्य परस्पर चोरी करत असेल तर भरारी पथक आहे, त्यांच्यावर कारवाई करू असं त्यांचं म्हणणं आहे.
सर आता त्या संदर्भात प्रशासनाकडून मी जे माझ्या आता जे परवाने वगैरे मी पाहिले तर त्या ठिकाणी असं होतंय का परवाने देतात तिथं कुठल्याही प्रकारच्या गाडी नंबर नसतात, ती हीच गाडी ह्या मालकाची किंवा ह्यालाच परवानगी दिली, ज्या गटातून उत्खनन होतंय त्या गटा मुरम उकरला जात नाही, दुसरी गज कुठून तरी उकरीतात आणि हजारो गाड्या तिथून चालत असतात त्यावर.
म्हणजे असं कधी होतं का परवानगी पन्नास ब्रासची काढतात शंभर ब्रास,
हा तसं होतंय, मग म्हणून तुम्ही प्रशासनाला वारंवार कळवत आलो कारवाईला व्हायला पाहिजे.
कारवाई व्हायला पाहिजे. अजून कुठले मुद्दे राहिले?
सर आता याचाच समाज मंदिर वगैरे ह्या गोष्टी आपल्याला.
मुद्दा संपला. आता दुसरा एक विषय असा, पंचायत समितीचे अधिकारी असं म्हणाले आम्हाला निवेदन दिलं नाही, तहसीलदार साहेबांकडनं आम्हाला प्रत आली तेव्हा आम्हाला कळलं की तुम्ही उपोषणाला बसला. तुम्ही पंचायत समितीला निवेदन का नाही दिलं?
सर मी पंचायत समितीला एकोणीस जून रोजी मी त्यांना निवेदन दिलेले टपालामध्ये.
असं काही पोच वगैरे आहे?
मी स्वतः त्यांना भेटलो तिथं त्या ठिकाणी बीडीओ साहेबांना, अं, पंचायत समिती एकोणीस जूनची पोच आहे माझ्याकडे. मी त्या दिवशी त्यांना स्वतः भेटलो. त्या अनुषंगाने मी त्या मुद्द्यांच्या अनुषंगाने मी माझ्याकडे फोटो पण आहे त्यांचा, मी निवेदन दिल्यानंतर एकोणीस जूनला.
किती तारखेला निवेदन दिलं? आता एकोणीस जूनला तुम्ही जे निवेदन दिलं त्याच्यामध्ये मुद्दे अनेक होते, त्यातले काही मुद्दे सध्याच्या निवेदनामध्ये नाही. प्रामुख्याने कला केंद्राचा पण मुद्दा होता, तो विषय नेमका काय?
सर, कला केंद्राचा विषय आता मी पाहिलं, अं, ज्यावेळेस मी स्वतः निवेदनाच्या अनुषंगाने पाहिलं, ते मॅडमनी काल बाईट दिली, याच्या आधी लोक बाईट देत होते, अं, तर मी पाहिलं का त्यांचे सगळ्या जर तेवीस प्रकारच्या परवानग्या आहेत आणि त्यांनी कलेक्टर असो, म- महसूल विभाग असो किंवा एस पी असो, या सगळ्या त्यांनी परवानग्या घेतलेल्या आहेत. आणि मग त्याबद्दल मी बोलण्यात काय तथ्य असं मला पण वाटतं.
स्थानिक लोकांचं म्हणणं आहे की इथं कला केंद्रच नको आहे.
आता त्याबद्दल मी काय बोलणार आहे? समाजाचं समजा काय असेल दृष्टिकोनातून मी काय बोलू शकत नाही ना सर.
आता मला पुढचा एक मुद्दा सांगा. आता संबंधित अधिकाऱ्यांनी जे सांगितलंय, ज्या ज्या तुमच्या तक्रारी आहेत त्याची चौकशी करू, दोषींवर आम्ही कारवाई करू, तुमची आता अपेक्षा काय आहे? आणि त्यांचं म्हणणं आहे आता आम्ही जर ही सगळी पूर्तता करतोय तर आपण आपलं उपोषण थांबवावं.
नाही सर, काय आहे माहिती का, आता आजपर्यंत गेले वर्षापासून मी पाहतोय, गेले दहा वर्ष मी संघर्ष करतोय. मी दोन दिनदबळ्या लोकांसाठी मी आज संघर्ष करतोय. आज मला पण एवढं अन्नत्याग करण्याची वेळ येते, माझ्यावर अन्याय झालाय म्हणूनच मी बसलोय ना सर. तर मला काय उद्या चाललंय घरी.
म्हणजे आपल्या परिसरावर, आपल्या गावावर अन्याय.
हो, आपल्या गावावरती अन्याय होतोय. आणि मला एवढंच म्हणायचं सर, माझी दलित कुटुंब तुम्ही जर पाहिली तर त्यांना अन्न खायला नाही, त्या आदिवाशांना सुद्धा. त्यांच्या संदर्भात मी रखड होतोय, त्यांनी खोटे नाटे आरोप करायचे माझ्यावरती, हे इत- कितपत योग्य आहे सर? मला योग्य वाटत नाही.
आपल्यासोबत उत्तम वायदंडे आहेत, त्यांनी त्यांच्या व्यथा मांडलेल्या आहेत. अनेक वर्ष मी ह्या मुद्द्यावर भांडतोय, मी इथं उपोषण करतो, आम्हाला संबंधित अधिकारी लेखी देतात, प्रत्यक्षात कारवाई होत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. मागच्या वेळेला सुद्धा यातले काही मुद्दे घेऊन त्यांनी उपोषण केलं, संबंधित यंत्रणेने लेखी पत्र व्यवहार केला, तुमचे प्रश्न मार्गी लावतो असं लेखी दिलं, परंतु प्रश्न सुटलेले नाहीत. आता त्यांचे जे काही मुद्दे आहेत त्या संदर्भामध्ये आम्ही तहसीलदार, गट विकास अधिकारी यांच्याशी बोललो, त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे. सरपंच मॅडमचं म्हणणं घेणं बाकी आहे, परंतु एक निश्चित आहे, सरपंच मॅडम यांनी जर ग्रामस्थाला अशा प्रकारे ढकलून दिला असेल किंवा बाहेर निघ म्हणले असतील तर ते दुर्दैव आहे. अर्थात असं असेल तर त्या प्रकरणात सुद्धा चौकशी व्हावी. सरपंच हे गावचे प्रमुख असतात, शेवटी हे आपलेच सहकारी आहेत, त्यांच्याकडनं काही चुकलं असेल तर सरपंच मॅडमनी सुद्धा यांना स्वारी म्हणायला कुठलाही कमीपणा नाही. शेवटी सगळ्यांना बरोबर घेऊन गावचा विकास करायचा असतो. तहसीलदार सुनील शेळके, त्याचबरोबर गट विकास अधिकारी जे आता नवीन आलेले आहेत चेन्नावार, ह्या दोघांनी सुद्धा हा विषय समजून घेऊन, त्याचबरोबर जे आपले आळेफाट्याचे पी आहेत विश्वास जाधव सर यांनी सुद्धा जे जे मुद्दे आहेत त्या संदर्भामध्ये काय उपाययोजना करता येईल हे यांना व्यवस्थित समजून सांगणं गरजेचं आहे. त्यांच्या मागणीमध्ये तथ्य असेल तर दोषींवर कारवाई व्हायला हवी. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Junnar.
मॅडम नमस्कार. जुन्नर तहसील कचेरीच्या बाजूला उत्तम वायदंडे यांचं उपोषण सुरू आहे. त्यांचा एक मुद्दा महसूलच्या संदर्भात आहे की त्यांच्या परिसरामध्ये मुरमाचं उत्खनन बेकायदेशीर मोठ्या प्रमाणात होतंय आणि आणे पेमदरा ग्रामपंचायतीचं त्याला वरदहस्त आहे आणि महसूलचं दुर्लक्ष होतंय.
आणि पेमदरा परिसरामध्ये पेमदऱ्यामध्ये आपण उत्खननाची परवानगी नियमानुसार दिलेली आहे नऊशे अठ्ठेचाळीस गटामध्ये.
किती ब्राची? अच्छा.
आणि इतर जर अनधिकृत उत्खनन होत असेल तर आम्ही तिथे मंडळ अधिकारी आणि संबंधित तलाठ्यांच्या मी एक पथक तयार केलेलं आहे की जे कारवाया करतायत अशा पथकांवर. त्यामुळे हे उपोषणकर्ते जे आहेत माननीय उत्तम वायदंडे यांना माझी विनंती राहील की त्यांनी आपण उपोषण हे सोडावं.
सर नमस्कार. उत्तम वाय वायदंडे यांचं जुन्नर या ठिकाणी उपोषण सुरू आहे. त्याच्यामध्ये त्यांनी काही मुद्दे ग्रामपंचायतीच्या अखत्यारीतले म्हणजे पंचायत समितीच्या अखत्यारीतले आहे. सर, मी तुम्हाला ते मुद्दे सांगतो, नेमकी आपली भूमिका काय असेल. अनुसूचित जाती दलित वस्तीमध्ये अभ्यासिका लवकरात लवकर बसून मिळून ती कार्यान्वित करावी अशी त्यांची मागणी आहे.
मी कालच अ, पेमदरा येथे व्हिजिट केली होती या उपोषणासंदर्भात, तर त्याबद्दल अ, मी थोडी अ, चौकशी केली. त्यानुसार जो सेकंड पॉईंट आहे की इथे अभ्यासिका बसवली पाहिजे, तर एक लाख रुपये अ, जिल्हा परिषदेकडून मंजूर झाले आहेत, पण एक लाख रुपयात ती दुरुस्ती होणार नाही, तर त्यासाठी एस्टिमेट एक लाख चौसष्ट हजार रुपयाचं तयार करण्यात आलं आहे. तर चौसष्ट हजार रुपये सामान्य फंडमधून टाकून आपण हे सुरू करणार आहोत. तर एस्टिमेट तयार झाला आहे, दोन तीन दिवसात वर्क ऑर्डर आपण देऊ याचं.
सर, त्यांनी समाज मंदिरासाठी चाळीस गुंठे जागा मिळावी अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
आपण अ, याचा प्रस्ताव जिल्हा परिषदेकडे पाठवू आणि वीस पर्सेंट समाज अ, कल्याण निधीमधून जर फंड मिळत असेल तर आपण ही अ, हे देण्याचा प्रयत्न करू.
सर, त्यांचा अजून एक मुद्दा होता की सन दोन हजार वीस ते पंचवीसपर्यंत तेरावा, चौदा, पंधरावा वित्त आयोग याची सखोल उच्चस्तरीय चौकशी व्हावी, त्याच्यामध्ये काहीतरी हेराफेरी झाली अशी त्यांची तक्रार आहे.
आपण यासाठी तीन सदस्यीय कमिटी अपॉइंट करणार आहोत आणि याची चौक सखोल चौकशी करू आणि जर दोषी असेल कोणी तर त्याच्यावर कार्यवाही.
सर, त्यांचा पुढचा एक मुद्दा आहे, अनुसूचित जाती मातंग वस्ती आदिवासी ठाकर वस्तीकडे जाणारा रस्ता नॅशनल हायवे ते स्मशानभूमी हा रस्ता करण्यात यावा व नॅशनल हायवे ते स्मशानभूमी रस्ता करण्यात आलेला आहे, पण प्रत्यक्षात तो रस्ता त्या ठिकाणी दिसत नाही.
अ, चौकशी समितीला याबद्दलही निर्देश देण्यात येतील की हे जर आपल्या जिल्हा परिषदेअंतर्गत येत असेल तर याबद्दल आपण डिसिजन घेणार.
सर, त्यांचा हा एक मुद्दा गंभीर आहे. पेमदरा ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचाऱ्याच्या राहणीमान भत्ता प्रत्येक वर्षी बेकायदेशीररित्या लाखो रुपये देण्यात आला आहे. सदर कर्मचारी याची सखोल चौकशी होऊन दोषींवर कारवाई करा अशी त्यांची मागणी आहे.
येस, चौकशी करू आपण आणि दोषींवर कार्यवाही करू.
सर, पुढचा मुद्दा असा आहे, गावठाण ते खट खटकाळी नवीन पाणी पुरवठा योजना करण्यात आली, परंतु ती प्रत्यक्षात नवीन न करता दुरुस्ती करून लोकांची दिशाभूल केली आहे, त्याची चौकशी व्हावी.
अ, मी जेवढी माहिती घेतली त्यामध्ये ते दुरुस्तीच एस्टिमेटमध्ये होती, तर तिथे नवीन अ, पाणीपुरवठा योजना राबवण्यात आली नाही. तर अ, तरी पण आपण याबद्दल चौकशी करू.
सर, त्यांचा एक शेवटचा मुद्दा असा आहे की जुन्नर तालुक्यातील ग्रामविकास अधिकारी दहा ते पंधरा वर्ष जुन्नर तालुक्यात कार्यरत आहेत. उदाहरणार्थ मीनाक्षी शेंडकर यांची प्रशासकीय बदली का होत नाही, यामागे कोणाचा वरदहस्त आहे?
सो मीनाक्षी शेंडकर यांची बदली बाहेर तहसीलमध्ये झालेली आहे. ती आता सध्या आपल्या पंचायत समितीत कार्यरत नाही. आता नवीन ग्रामसेवक देण्यात आलेले आहे, तर त्यामुळे हा मुद्दा.
सर, आता जे त्यांनी मुद्दे मांडलेले आहेत त्या संदर्भामध्ये चौकशी कधी होईल आणि प्रत्यक्षात त्यांना रिझल्ट कधी कळेल?
हं. मी उद्याच चौ आज किंवा उद्यामध्ये चौकशी समिती गठीत करणार आणि त्यांना टाइम बाउंड मॅनरमध्ये, म्हणजे पंधरा दिवस किंवा एक महिन्यात चौकशी अहवाल आपण घेऊ आणि दोषींवर कारवाई करू.
सर, उपोषणकर्त्याला काय आव्हान?
त्यांनी च- अ, उपोषणापासून परावृत्त व्हावं हीच माझी त्यांना रिक्वेस्ट आहे आणि आपण त्यांचं समाधान करण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आणि प्रशासनाला सहकार्य करावे त्यांनी.
Thank you sir. Thank you sir.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.